नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 25 नोव्हेंबर, पाहूया टॉप 5 घडामोडी. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकींचा निकाल जाहीर झालेत. राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत पाहायला मिळाली होती. या लढतीत महायुतीला एकमत मिळालं तर महाविकास आघाडीचा सुपडाच साफ झालाय. मुख्यमंत्री पदाच्या दोन फॉर्म्युल्यावर महायुतीच्या बैठकीत चर्चा झाल्याचं समोर येते. या चर्चेत मुख्यमंत्री पदासाठी अडीच अडीच वर्षाच्या फॉर्म्युलासाठी शिवसेना आग्रही असल्याचं पाहायला मिळतंय. आता नुकताच मुख्यमंत्री पदाचा फॉर्म्युला समोर आला असून राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला निर्विवादपणे यश प्राप्त झालंय. त्यामुळे मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर आता कोण विराजमान होणार आणि कोणाची निवड होणार याबद्दल सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. महाराष्ट्रात महायुतीला 239 जागा मिळवत यशस्वी प्राप्त झाले. आजवर इतक्या मोठ्या प्रमाणावर कुठल्याही आघाडी किंवा युतीला इतकं मोठं यश मिळालं नव्हतं जे या निवडणुकीत मिळालंय. विरोधक निकालात गडबड असल्याचा आरोप करत आहेत. दरम्यान उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार हे आमच्या संपर्कात आहेत असा मोठा दावा उदय सामंत यांनी केलाय. त्यामुळे कोणते आमदार नेमके संपर्कात आहेत हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. IPL 2025च्या मेगा लिलावाच्या पहिल्याच दिवशी फ्रँचायझीने खेळाडूंवर जोरदार बोली लावली. 10पैकी 5 संघांना कर्णधार हवाय, यासाठी संघांनी मागे पुढे न पाहता बँक तोडली आणि खेळाडूंना संघात सामील केलंय. ऋषभ पंत आणि श्रेयस अय्यर हे IPL लिलावातील अनुक्रमे सर्वात महागडे खेळाडू ठरलेत. 27 कोटी रुपयांना ह्या क्रिकेट प्लेयर फलंदाजला विकत घेण्यात आता यश आलंय आणि ऋषभ पंत IPLच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू हा ठरलाय. तर पंजाब किंग्सने श्रेयस अय्यरला 26 कोटी रुपयांमध्ये सामील केलंय. महायुतीचं सरकार येणार हे आता स्पष्ट झालं असून महाविकास आघाडी अवघ्या 49 जागांवर मोठी पिछाट झाली. या पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या भवितव्याबाबत एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. निवडणूक आयोगाचे निकष पूर्ण न झाल्याने मनसेची मान्यताच रद्द होण्याची आता शक्यता वर्तवली जाते. त्याच पार्श्वभूमीवर आज मनसेची शिवतीर्थावर बैठक पार पडणार आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतील दारुण ह्या पराभवानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर आयोगाच्या निकषांची आता टांगती तलवार आहे. आज दुपारी 1 वाजता भाजप प्रदेश कार्यालयात भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत निवडणूक संचलन समितीची बैठक पार पडणार आहे. भाजपच्या मोठ्या या विजयानंतर विधानसभा निवडणुकीचा आढावा घेतला जाणार आहे. तर रावसाहेब दानवे, प्रवीण दरेकर यांच्यासह निवडणूक संचलन समितीचे पदाधिकारी हे उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे.